तुम्ही कधी पाठीशी घालता असा आमचा सक्त तुम्हाला आरोप आहे साहेब, सांगतोय.
काय आम्ही कशाला पाठीशी करू त्यांना?
आम्ही बघा कागदोपत्री माहिती मागितल्यावर पण तुम्ही उत्तर चुकीचे देता, टाळाटाळ करता.
नाही, टाळाटाळ कधी केली आहे?
सगळ्यात महत्त्वाचं सांगतोय का, कामगार लेबर ऍक्ट नुसार त्यांनी नोंदीत आहेत का नाही?
काय
तुमच्याकडे माहिती विचारावर तुम्ही काय म्हणता आमच्याकडे तिची.
कामगार आम्ही.
कामगारांचा जो प्रश्न होता तो नेमकं काय निवेदन देण्यात आलेलं आहे?
जय महाराष्ट्र. आज आम्ही सफाई कामगारांना घेऊन इथं नगरपालिकेमध्ये आलो होतो. मागं देखील एक महिन्याच्या मागं असंच आम्ही एक आंदोलन केलं होतं की सफाई 3 ते 4 महिन्याचा पगार यांचं पेंडिंग आहे आणि हे पगार आज देतो उद्या देतो असे संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांना वरचेवर सांगतात आणि आज सकाळी 10 वाजता यांना पगार घेण्यासाठी याला त्या कॉन्ट्रॅक्टरनं बोलवले होतं आणि याने काम आवरून कॉन्ट्रॅक्टरच्या दारात सकाळी 10 पासून जाऊन बसलेले होते. 10 पासून 12 पर्यंत बसलं तरी सदरचा कॉन्ट्रॅक्टर यांचा फोन उचलत नाही किंवा पगारबद्दल काय बोलत नाही. त्यामुळे त्यांनी आम्हाला बोलवलं इथं आणि आम्ही नगरपालिकेमध्ये आम्ही सर्व कामगारांना घेऊन इथं आले असता त्या कॉन्ट्रॅक्टरची अरेरावीची भाषा आणि पगार न देण्याची वृत्ती हे बघून यांना कोणत्याही पद्धतीचे सेफ्टी किट दिलं जात नाही, यांच्या नावानं PF भरलं जात नाही, असं अनेक त्रुटी या कॉन्ट्रॅक्टरकडनं आहेत. नगरपालिका जेव्हा एखाद्या ठेकेदाराला ठेका देते तेव्हा त्यात असं नमूद केलं असतं की नगरपालिकेकडनं पेमेंट निघू दे अथवा न निघू दे, त्या कालचा पगार जो असतो तो सदरचा ठेकेदार स्वतःच्या खिशातनं पैसे घालून द्यायचा असतो. पण इथं अशा प्रकारचं या ठेकेदाराचं वागणं दिसत नाही. आम्ही नगरपालिकेचं बिल निघाल्याशिवाय कुठल्याही पद्धतीचा पगार देणार नाही अशी अरेरावीची भाषा आहे. त्यामुळे आम्ही एक आंदोलन केलं आणि शिवसाहेबांनी मध्यस्थी करून सांगितलं की मार्चचा पगार आज दुपारपर्यंत यांना दिला जाईल आणि उर्वरित जो पगार आहे तो 30 मे अखेरपर्यंत दिला जाईल, यांना कुठल्याही परिस्थितीत देण्यात येईल आणि PF देखील आम्ही त्यांच्या नावानं भरतो की नाही याची पूर्ण चौकशी करतो. त्यामुळे आम्ही आजचं आंदोलन तात्पुरतं स्थगित केलेलं आहे आणि शिवसाहेबांना आणि संबंधित ठेकेदाराला सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत 30 तारखेपर्यंत यांचा उर्वरित पगार पण द्यावा आणि नाही दिलं तर याच्या पुढचं आंदोलन हे 100% वेगळं असणार आणि कायदा सुव्यवस्था कुठल्याही पद्धतीची आम्ही बघणार नाही. आम्ही पूर्ण आंदोलन आमच्या हातात घेऊ आणि आमच्या पद्धतीनं आंदोलन काय असतंय हे दाखवून या पूर्ण गडहिंग्लज तालुक्याला आम्ही दाखवून देऊ आणि कुठल्याही परिस्थितीत यांचा पगार यांना घेऊन आणि यांचा हक्क मिळवून दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.
आम्ही काय करू शकतोय?
हे कामगार कोणकोणत्या विभागातील आहेत आणि ह्यांचे पगार किती महिन्याचे थकलेले आहेत?
वास्तविक जास्त करून ते आमच्या प्रभागातीलच, म्हणजे माझे आई बहिणी असल्यासारखे सर्व आहेत, ते आमचे वडीलधारे सर्व आहेत. त्यामुळे मी त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही एक महिनाभरापूर्वी आम्ही सर्वजण मिळून इथं आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाचं फलित म्हणून त्यांना पगारवाढीचा शब्द दिला व त्या पद्धतीने त्यांना पगार वाढ होतोय का नाही याच्यावरही आमची बारीक लक्ष होती. पण कॉन्ट्रॅक्टर काहीतरी पळवाटा काढायचं, काहीतरी वेगवेगळं उत्तर द्यायचं आणि ह्यातनं वेळ मारून न्यायचं व योग्य टायमिंगला पगारही न देण्याचं काम त्यांनी केलं होतं. त्यामुळं आज आम्ही नगरपालिकेत तिथं धडक दिलेली आहे. वास्तविक शिवसाहेबांनी सांगितलेलं आहे की आज 12पर्यंत आम्ही यांचा पगार देऊ आणि शिवसाहेबांना पण आम्ही आज सूचना केली आहे की आज जर पगार झाला नाही तर येत्या 1 तारखेला संबंधित अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांना आम्ही काळं फासू.
त्याचबरोबर असे किती कामगार आहेत ज्यांचा पगार थकलेला आहे?
हे आता आलेल्या सर्वच कामगारांचा पगार थकलेला आहे. ह्यात वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, 2-3 कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यामुळे आता आम्हाला आमच्यासमोर जो प्रश्न होता तो हा सफाई कर्मचारी व गवत काढणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्या प्रश्नासाठी आज आम्ही आलो होतो इथं.
आता मुख्याधिकाऱ्यांच्या सोबत काय चर्चा झाली?
मुख्याधिकारी साहेब सांगितलेले आहेत आम्हाला की आज कुठल्याही परिस्थितीत त्यांचा पगार करतो आणि राहिलेल्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे आम्ही 2-3 मुद्दे इथं घेऊन आलो होतो की त्यांचा PFचा विषय होता, त्यांना सेफ्टी किटचा विषय होता, हे सर्व विषय आम्ही मार्गी लावतो असं शिवसाहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि येत्या 1 तारखेला, 1 तारखेच्या आत जर हे प्रश्न मिटले नाही तर आम्ही 1 तारखेनंतर निश्चितच इथं आजपर्यंत ना भूतो न भविष्य असं आंदोलन आम्ही शिवसाहेबांना दाखवून देऊ.